काही दिनांक चौदा डिसेंबर रोजी मी दिल्लीमध्ये होतो आणि त्या दिवशी रात्री दहा वाजून आठ मिनिटांनी मला इंग्रजीमधनं फोन आला हा फोन सकृतदर्शिनी युनायटेड किंगडममधून आल्याचं दिसत होतं साधारणतः अठ्ठावन्न सेकंद ही व्यक्ती बोलली आणि याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की आम्ही तेरा जाने तेरा डिसेंबर रोजी दाखवून दिलेला आहे हिंदुस्तानला आमची ताकद आणि येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही मोठे धमाके करणार आहोत याच्यामध्ये तुम्ही स्वतःला वाचू शकत असाल तर वाचून दाखवा अशा पद्धतीची त्यांनी धमकी दिली ही माहिती ही बाब मी मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या कानावर घातलेली आहे त्यांनी योग्य त्या सूचना श्री ब्रिजेश सिंग साहेब यांना दिलेल्या होत्या या पार्श्वभूमीवर परत दिनांक वीस डिसेंबर रोजी Uh, मला तीन कॉल आले uh, तर ह्यामध्ये हे कॉल मी काही उचललेले नाहीत परंतु हे uh, इजिप्त देशामधनं हे कॉल आलेले होते मग ही लेखी स्वरूपा स्वरूपात ही माहिती मी लोकसभा अध्यक्ष देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्र मोदीजी राष्ट्रपती मुर्मूजी आणि गृहमंत्री यांच्याकडे ले दे, लेखी स्वरूपामध्ये दिलेली आहे आणि या संदर्भामध्ये काल नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांची भेटसुद्धा घेतलेली आहे कारण माझ्या अडतीस वर्षाच्या राजकारणामध्ये मोठा काळ हा माझा नांदेड जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे बारा वर्षे मी शिवसेनेचा जिल्हाप्रमुख होतो आणि या काळामध्ये तीनदा प्राणघातक हल्ले माझ्यावरती नांदेडमध्ये झालेले आहेत त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये व्यापाऱ्यांकडून डॉक्टरांकडून ट्युशन क्लासेसवाल्यांकडून जे काही मोठ्या प्रमाणामध्ये खंडणीखोरी होत आहे याच्यामध्ये जाहीर भूमिका घेणारा Uh, मी uh, एकमेव हो, त्या काळातला आमदार होतो त्याचबरोबर uh, नांदेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्यूशन क्लासेससाठी बाहेर गावी गावातील विद्यार्थी येतात या विद्यार्थ्यांचे मोबाईल काढून घेणं लॅपटॉप काढून घेणं त्यांना मारहाण करणं अशा करणाऱ्याही मोठ्या टोळ्या होत्या या टोळ्यांमधल्या सदस्यांना मी पकडून त्या काळाच्या पोलीस अधीक्षकांकडे के हवाली केलं होतं तर अशी काही पार्श्वभूमी आहे का तर हे सुद्धा तपासण्याचं काम नांदेड जिल्ह्यातले पोलीस करत आहेत या पार्श्वभूमीवर काल अधिक चर्चा झालेली किती वेळेस आपल्याला कॉल आहे साधारणतः मला चौदा तारखेला एक वेळा आला आणि वीस डिसेंबरला तीन कॉल आलेले आहेत